हालचाली वाढल्या, उद्धव ठाकरे अचानक शरद पवारांच्या भेटीला, पडद्यामागे काहीतरी मोठं घडतंय. मुंबई, पाच मार्च दोन हजार चोवीस. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या मुंबईतील सिल्व्हर ओक निवासस्थानी दाखल झालेले आहेत. लोकसभा निवडणुका आणि आचारसंहिता जाहीर व्हायला अवघे काही दिवस उरलेले आहेत. महाविकास आघाडी आणि महायुतीचं जागावाटप अंतिम टप्प्यावर आहे, पण तरीही महाविकास आघाडीचा काही जणां जागांवर तिढा अजूनही कायम आहे. या तिढ्यावर मार्ग काढण्यासाठी आता उद्धव ठाकरे स्वतः शरद पवार यांच्या भेटीला गेल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. उद्धव ठाकरे यांच्यासोबत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे देखील शरद पवार यांच्या भेटीला गेले आहेत. अंतिम टप्प्यात असलेल्या जागा वाटपावर चर्चा करणं आणि दोन जागांबाबत जो तिढा कायम आहे त्यावर तोडगा काढण्यासाठी उद्धव ठाकरे आज सिल्व्हर ओकवर दाखल झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरेंकडे शिवसेनेच्या तेवीस मतदारसंघांची यादी आहे. ठाकरे गट तेवीस मतदारसंघांवर ठाम आहेत. यापैकी एक ते दोन जागा त्यांचे मित्रपक्षाला सोडण्याची तयारी आहे. त्यामुळे ठाकरे गट वीस ते बावीस जागांवर निवडणूक लढवू शकतं. ठाकरे गट तेवीस, शरद पवार गट दहा आणि काँग्रेस पंधरा असं मविआच्या जागावाटपाचं सूत्र सध्या दिसत आहे. पण काही जागा मित्रपक्षांना देखील सोडायच्या आहेत. काही जागांच्या अदलाबदलीचे विषय आहेत. विशेषतः कोल्हापूरचं प्रकरण हे प्रतिष्ठेचं मानलं आहे. काँग्रेस शाहू छत्रपती महाराजांना उमेदवारी देऊ इच्छित आहे, तर ठाकरे गटाने अट घातली की तुम्हाला कोल्हापूर हवं असेल तर आम्हाला SANGLI द्या. त्यानंतर खासदार संजय राऊत यांनी आज नवा प्रस्ताव ठेवला आहे. छत्रपती शाहू महाराजांनी हातात मशाल घेतली तर आम्ही त्यांचं स्वागत करू. याचाच अर्थ ठाकरे गटाकडूनही शाहू महाराजांना प्रस्ताव देण्यात आलेला आहे. जागांची अदलाबदल झाली तर SANGLIमध्ये चंद्रहार पाटील, ज्यांनी आज उद्धव ठाकरे यांची भेट घेतली, ते डबल केसरी आहेत. SANGLIची जागा ठाकरे गटाला मिळाली तर चंद्रहार पाटील यांचा ठाकरे गटात पक्षप्रवेश होऊ शकतो, त्यांना उमेदवारी मिळू शकते. भिवंडीच्या जागेचाही पेच आहे, ती जागा राष्ट्रवादीकडे जाण्याची चिन्ह आहेत. तर ठाकरे गट मुंबईत चार जागांवर निवडणुका लढवणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.